दोन हजार पंचवीस हे वृषभ राशीच्या जातकांसाठी सकारात्मक आणि संधींनी भरलेले वर्ष ठरेल. नवीन सुरुवातींसाठी हे वर्ष उत्तम आहे, ज्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक क्षेत्रात नवीन अनुभव मिळतील. चला या वर्षाच्या महत्त्वाच्या पैलूंवर सविस्तर चर्चा करूया. वृषभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअरच्या दृष्टिकोनातून खूप शुभ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी जुलै महिना प्रगतीचा काळ ठरेल. तुमच्या कनेक्शन्समुळे तुम्हाला संधी मिळतील आणि त्याचा आर्थिक लाभ होईल. मात्र एप्रिल आणि जून महिन्यात कामाच्या ठिकाणी अडथळे येऊ शकतात, त्यामुळे सहकाऱ्यांच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. यावर्षी कामाचा भार जास्त असेल, परंतु संयम आणि कार्यक्षमतेने तुम्ही त्यावर मात करू शकाल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुलै आणि ऑगस्ट महिने महत्त्वाचे ठरतील. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता, मात्र व्यवसायातील अडचणींवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या व्यवस्थापन प्रणालीवर भर द्या. नवीन कौशल्य शिकण्याची इच्छाही वाढेल. विशेषतः ए I, coding किंवा तांत्रिक ज्ञान यामध्ये प्रगती करण्याची संधी आहे. जानेवारी ते मार्च दरम्यान तुम्ही ऑनलाईन कोर्सेस खरेदी करून तुमच्या कौशल्यांचा विकास कराल. आर्थिक दृष्टीने दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर वर्ष ठरेल. जानेवारी ते जून दरम्यान उत्पन्न वाढ होईल, तर जुलैपासून तुम्हाला नवीन उत्पन्न स्रोत मिळतील. मात्र सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोखीम घेताना सावधगिरी बाळगा. अनावश्यक योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचे टाळा. पैसे दुप्पट करणाऱ्या खोट्या योजनांपासून सावध राहा. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीत यशस्वी होण्यासाठी काळजीपूर्वक पावले उचला. वृषभ राशीच्या अविवाहित जातकांसाठी ऑगस्ट महिन्यात तुमची एखाद्या विशेष व्यक्तीशी ओळख होईल, ज्यांच्यासोबत भावनिक ओढ निर्माण होईल. जोडीदार असलेल्या लोकांसाठी हे वर्ष चांगले आहे. वैवाहिक जीवनात स्थैर्य येईल आणि कुटुंबातील आनंद वाढेल. कौटुंबिक दृष्टीने दोन हजार पंचवीस हे वर्ष थोडे मिश्र स्वरूपाचे असेल. सप्टेंबरनंतर कौटुंबिक वाद आणि सासरच्या लोकांशी मतभेद वाढू शकतात. यामुळे घरातील वातावरण थोडेसे तणावग्रस्त होऊ शकते. अशा परिस्थितीत शांत राहून संवाद साधणे महत्त्वाचे ठरेल. वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. त्यांना नियमित आरोग्य तपासणीसाठी डॉक्टरांकडे घेऊन जा आणि योग्य उपचार करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस साधारण ठरेल. पोटदुखी, खांदेदुखी किंवा सामान्य आरोग्य समस्या उद्भवू शकतात. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नियमित आहार व व्यायामाची सवय लावा. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगचा सराव करा. विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस चांगले फळ देणारे वर्ष ठरेल. जानेवारी ते मार्च दरम्यान शिक्षणाशी संबंधित नवीन कोर्सेस किंवा अभ्यासक्रम सुरू करण्याचा योग आहे. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हे वर्ष फायदेशीर ठरेल. कठोर मेहनत आणि योग्य नियोजनामुळे तुम्हाला हवे ते यश मिळेल.
महादेवाची पूजा करा, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा, नियमित व्यायाम करा आणि चांगला आहार घ्या. कौटुंबिक वाद टाळा, शांतपणे संवाद साधा आणि कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवा. यावर्षी हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, जसे की पांढरा, हलका पिवळा किंवा गुलाबी, जे तुमच्या मनस्थितीला स्थिर ठेवतील. दोन हजार पंचवीस हे वृषभ राशीच्या जातकांसाठी नवीन सुरुवाती आणि आर्थिक प्रगतीचे वर्ष असेल. संयम, मेहनत आणि योग्य नियोजन तुम्हाला यशस्वी बनवेल. कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवन संतुलित ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील राहावे लागेल.